दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. देशमुख हत्येला 2 महिने पूर्ण झालेले आहेत, मात्र आज तरी राजीनामा होणार का असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची पुन्हा एकदा मागणी केलेली आहे. देशमुख यांच्या हत्येला 2 महिने पूर्ण झालेले आहेत, मात्र अद्याप राजीनामा झालेला नाही. आज तरी राजीनामा होणार का असा सवाल त्यांनी ट्विट करत सरकारला विचारलाय. अंजली दमानिया यांनी ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया. आज स्वर्गीय संतोष देशमुख यांना जाऊन 2 महिने पूर्ण झाले. आज तरी राजीनामा होणार का? आज स्वर्गीय संतोष देशमुख यांना आदरांजली म्हणून यामध्ये मुंडेंवरचे सगळे आरोप पुराव्यासकट सीएम लोकायुक्तांना पाठवत आहे. मुंडेंचा पाठिंबा वाल्मिक कराडला नसता तर ही क्रूर हत्या झाली नसते. अंजली दमानिया यांचा आपण ट्विट पाहतोय. आज तरी ते चौकशी लावतील आणि राजीनामा घेतील अशी अपेक्षा आहे असं त्यांनी म्हटलंय. अजून बरंच काही करणं बाकी आहे असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. अजून त्या गाडीमध्ये सापडलेल्या फोनचा डेटा सुद्धा रिकव्हर झालेला नाही. तो बडा नेता कोण आहे हे अजून कळलेलं नाही. धनंजय मुंडे मंत्रिपदावर आहेत, तो ते दबाव टाकण्याचा तो दबाव पर्यंत तोपर्यंत दबाव राहणार, त्यांचा राजीनामा घ्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आपण पाहतो एकीकडे कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाहीये तर दुसरीकडे 2 महिने झालेले आहेत, मात्र आता विरोधकांनी रान पेटवलेले आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या असं म्हटलं जात आहे. सुरेश धस हे स्पष्टपणे सांगत नाहीये, मात्र राष्ट्रवादीची प्रतिमा कुठेतरी मलिन झालेली आहे जनतेमध्ये आणि त्यामुळे राजीनामा घ्यावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. कशा पद्धतीने पाहायचं याकडे?
श्वेता, आज संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने पूर्ण होत आहेत. आजच्या 2 महिन्यापूर्वी आजच्या दिवशी त्यांचे अपहरण करून हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणामध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये खूप साऱ्या घडामोडी घडलेल्या आहेत. सुरुवातीला आरोपींना अटक करायला उशीर झाला, त्यामुळं त्यांच्या गावकरी आणि कुटुंबाला आंदोलन करावं लागलं आणि त्यानंतर कुठंतरी तपासाला वेग आला. आज ह्या सगळ्या प्रकरणामध्ये 9 आरोपी आहेत, त्यापैकी कृष्णा आंधळे अद्यापपर्यंत ही फरार आहे. 2 महिने झालं कृष्णा आंधळे नेमका कुठं लपून बसलाय हे तपासण्यात पोलिसांना पूर्ण अपयश आलेलं आहे. बाकी आरोपी मकोकामधले बाकी आरोपी विष्णू चाटे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यासह जे 8 आरोपी आहेत ते जेलमध्ये आहेत, मात्र त्यांचा तपास सुरू आहे. CID, SIT आणि न्यायालयीन समिती या सगळ्या प्रकरणाचा तपास करते, मात्र विष्णू चाटे याला अटक होत नाही. त्यामुळे हा तपास कुठेतरी पूर्णत्वाकडे जातो आहे किंवा योग्य दिशेने जातो आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. आज बरोबर 2 महिने झालेत आणि आपल्या बरोबर आहेत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख. भाऊ, मला तुम्ही सांगा, 2 महिने झालेत आज संतोष देशमुख यांची हत्या होऊन?
कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे या संदर्भात मी सुरुवातीला एक मिनिट बोलतो. तो सर्रास पक्षाच्या कार्यालयामध्ये LCBचे अधिकारी, LCBचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे API त्यांच्यासोबत जर मांडीला मांडी लावून चहा पाणी करत असेल तर कोणी अपेक्षा ठेवायची न्यायाची? आणि हे मी वारंवार सांगतोय, त्या पोलीस अधिकाऱ्यांना तपासात घेऊन ते कशामुळे त्यांना एवढं अभय दिलं ह्याचं पहिलं प्रशासनानं उत्तर दिलं पाहिजे, तर पुढील तपास करण्याला किंवा त्यांच्यावर जिम्मेदारी टाकली पाहिजे की तुम्ही दोघ जण ज्या मांडीला मांडी लावून कृष्णा आंधळेच्या चहापाणी करत होतात, जेवण करत होतात, त्याच्यासोबत फिरत होतात, त्याच्यासोबत ऑफिसमध्ये बसत होतात, त्याचे उत्तर तुम्ही दिले पाहिजे, त्याला शोधून तुम्ही आणलं पाहिजे. त्या दोन अधिकाऱ्यांवर तुम्ही जिम्मेदारी टाका.
म्हणजे 2 महिन्यानंतर सुद्धा तुम्ही ह्या सगळ्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, तुम्ही तपासावर समाधानीच नाही.
तपासावर आम्ही समाधानी आहेत किंवा नाहीत हे तपास झाल्यानंतर आम्ही व्यक्त होऊ, पण हा तपास पोलीस यंत्रणेकडे ज्या वेळेस होता त्यावेळेस मी बोलतोय, CID आणि SIT हे योग्य रीतीने काम करत आहेत. जे काम करते त्याला काम केलं म्हणावं लागेल आपल्याला. त्यांची जे सगळे समिती आहेत, त्यांचे जे सगळे लोक आहेत ते जिकिरीनं काम करतायत सगळ्या गोष्टीचं. पण तुमचा जर पाया पक्का नसेल, तुमचं जर खच्चीकरण केलं जात असेल, तुम्हाला तपास यंत्रणेनं सगळे पुरावे व्यवस्थित दिलेले नसतील तर तुम्हाला अडथळे आलेले त्याचे जिम्मेदार तुम्ही पण नाहीत आणि आम्ही पण नाहीत. पण जे केज पोलीस स्टेशन सगळं जे विखुरलेलं होतं, जे बारगळून गेलं होतं सगळं, त्या ऑफिसमध्ये बसण्याचे कारण, त्यांच्यासोबत चहापाणी करण्याचे कारण अजून स्पष्ट झालेले नाहीत. निलंबन करणे, ट्रान्सफर करणे यापेक्षा ते का झालं, कशासाठी झालं, ते का केलं, तुम्हाला यासाठी समाजानं समाजसेवक म्हणून नेमलेलं आहे का? तुम्ही जर सुरक्षा समाजाची करू शकत नाही तर तुम्ही काय, कशासाठी तुमची नेमणूक?
तुम्ही वारंवार खरं तर ह्या सगळ्या तपास यंत्रणांची भेट घेतायत, त्यांच्याशी चर्चा करतायत, त्यांना माहिती देतायत, ते पण तुम्हाला सांगतायत की तपास कुठपर्यंत आलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास नेमका कुठपर्यंत आलाय
असं आपल्याला सांगता येत नाही कुठल्या कंडिशन पर्यंत आलाय. पण मी नक्की सांगतो, ज्या पद्धतीने ह्यांनी कुठलाही न विचार करता लेकरा बाळांना पोरखं करताना, बेवारस करताना आम्हाला सगळ्यांना ह्यांनी काहीच कुठलाच विचार केला नाही. ह्या लोकांना फक्त फाशी होणार आहे हे मात्र मी तुम्हाला सांगतो, एवढं मात्र सांगतो.
आता एक दुसरा प्रश्न असा आहे, आज 2 महिने उलटले, 2 महिने खरं तर खूप मोठा काळ आहे. देशमुख कुटुंबीय खूप आनंदी कुटुंब म्हणून ह्या सगळ्या पंचक्रोशीत बघितलं होतं. आता हे 2 महिने तुम्ही किती कसं सहन केलं हे सगळं?
सहन होत नाहीये, फक्त ते तुमच्या माध्यमातून समाज बांधव येतात, सगळे सगळ्या सगळ्या जाती धर्मातले लोक येतात. इथं एक माणूस म्हणून इथं कोणी यायचं राहिलं नाही. कालपर्यंत आजपर्यंत तुम्ही बघताय कमीत कमी दिवसाचे 400, 200, 300 लोक, 400 लोक येऊन माझं सांत्वन करतायत. त्यात माझा वेळ जातोय. पण कुठंतरी थोडं मी एकटा असलो तर काल खूप भयानक परिस्थिती झाली होती माझी आणि सगळे मित्रपरिवार, गावातले सगळे लोक मला समजून सांगत होते की आम्ही तुझ्या पाठीशी आहेत, तू लढाई चांगली लढलास. पण मला मला मी ह्या लढाईला लढाई म्हणत नाही. का लढाई लढू ही? का माझ्या भावाला मारलं ह्यांनी? का हे माझ्यावर वेळ आणली?
श्वेता, आपण पाहतो आहे की पहिल्या दिवशी जी भावना होती, जी परिस्थिती होती ह्या सगळ्या कुटुंबाची, खरं तर आज देखील तीच आहे. या प्रकरणावरून वेगवेगळं राजकारण होताना आपण सध्या पाहतो आहे. या प्रकरणातली आरोपींना अटक झाली, मात्र या आरोपींना अभय दिल्याचा आरोप करत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा असं सातत्यानं सांगितलं जात आहे आणि त्या राजीनाम्यावरूनच कुठंतरी सध्या नाट्य आपल्याला पाहायला मिळते. आज काल सुरेश धस यांनी सांगितले की हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, तो त्यांनी मिटवावा. अजित पवारांनी परवा सांगितले की मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणावरून निर्णय घ्यावा. एकंदरीत एका बाजूला संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास पूर्ण होत नाही, कृष्णा आंधळे अटक झालेला नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र याचं राजकारण होताना आपल्याला दिसत आहे. श्वेता.
अगदी ज्ञानेश्वर, त्यामुळे आता तरी तपासाचे चक्र वेगानं फिरतात का आणि कृष्णा आंधळे लवकरात लवकर सापडतो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.